तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये परीक्षेवरून परतताना हायवेखाली चिरडून जिंतूरच्या तीन भावंडांचा मृत्यू झाला आहे. वन विभागाची परीक्षा देऊन छत्रपती संभाजीनगरमध्ये रूमकडे परतताना तीन बहीण भावंडांचा हायवेच्या धडकेत जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना गुरुवारी दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास बीड वळण रस्त्यावरील बाळापूर फाट्याजवळील एका हॉटेलसमोर घडली आहे. हे तिघेही मूळचे जिंतूर तालुक्यातील आहेत. प्रवीण अंभोरे, प्रतिभा अंभोरे व लखन अंभोरे अशी मृतांची नावे असल्याची माहिती चिकलठाणा पोलीस ठाण्याचे निरीक्षक रविकांत दरवडे यांनी दिलेली आहे. झाल्टा फाट्याकडून तिघेही भावंडे बाळापूर परिसरातून सातारा देवळाई भागात असलेल्या रूमकडे परतत होते. सकाळीच वन विभागाच्या परीक्षेशी संबंधित मैदानी चाचणी देण्यासाठी तिघेही भावंडे दुचाकीवरून गेलेले होते. परतत असताना बाळापूर फाट्याजवळ एक हायवे ट्रक खडी गच्च टाकून धूळ उडत ओव्हरटेक करत सुसाट निघालेला होता. मात्र जाताना अंबोरे भावंडांच्या दुचाकीला धडकला. दुचाकीवरील भावंडे एका बाजूने निघालेले असतानाही मागून येऊन तो ट्रक धडकल्याने तिघांचाही जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच चिकलठाणा पोलीस दाखल झाले. घटनास्थळी वन विभागाच्या परीक्षेचे प्रवेशपत्र आदी साहित्य विखरून पडलेले होते. त्यावरून पोलिसांना मृत भावंडांच्या राहण्याचा पत्ता मिळून आला. मृतांच्या एका मित्राने दिलेल्या माहितीनुसार अंबोरे भावंडे हे जिंतूरचे असून येथे सातारा परिसरातील शिवछत्रपती नगरमधील एका हॉटेलच्या मागील बाजूस राहायला होते, अशी माहिती पोलिसांना मिळाली. दरम्यान तिन्ही भावंडांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात हलवून चिकलठाणा पोलिसांनी अपघाताची नोंद केलेली आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.